लोकशाहीच्या हिताने आणि राष्ट्रहिताच्या दृष्टिकोनाने बऱ्यापैकी मतदार या विभागातून बाहेर पडलेले आहेत. लढाई अगदी चुरशीची आहे, तुल्यबळ आहे, पण कुठेतरी मागच्या वेळेला लोकांना काहीतरी बदल हवा. निसर्गात पण नियम आहे की प्रत्येक वेळी बदल हवाच असतो, त्यानुसार बदल हवा आहे. यावेळी मला तरी वाटतंय की लोकांना बदल निश्चित आहे, बाकी लोक सुज्ञ आहेत. मी जाहीररित्या सर्व काही गोष्टी सांगू शकत नाही. मी सर्व लोकांना आणि नागरिकांना सांगेन की मतदाराचा हक्क आपला हा तो बजावा आणि तो सगळ्यात महत्वाचा आहे. लोकशाही आपल्या मतावर निवडून येते. आजचा भवितव्य आणि पुढचा उमेदवार कोण निवडून देणं हे आपल्या हातात आहे. त्यामुळे सगळ्यांनी मतदानाचा हक्क बजावा हे सर्वांना मी आपल्या मार्फत आवाहन करतो.
साधारणतः दोन्ही सेनेला मतदारांकडून कसा प्रतिसाद लागतो? आदित्यजी ठाकरे आणि मिलिंदजी देवरा तुल्यबळ उमेदवारांना लोकांच्या मनात नेमकं काय आहे?
या ठिकाणी चुरशीची लढाई आहे, त्यामुळे लोकांनी आता लोक सुज्ञ आहेत. आतापर्यंतचा कारभार आणि इतरवर आता सत्ता कोणाची आहे त्या दृष्टिकोनाने लोकांनी मतदान केलेलं आहे. जाहीररित्या शिंदे गटाकडे कल वाढतोय, या प्रकारे लोकांच्या प्रतिक्रिया आमच्याकडे पोचल्या आहेत. आता बाकी रिझल्ट लागल्यानंतर आपला निकाल जाहीर होईल. या सर्व एकंदरीत जर तुम्ही खासदारकीचा निकाल जर बघितलात तर जो बालेकिल्ला मानला जायचा ठाकरे गटाचा, त्या हिशोबाने 600 मतांनी लीड ही मागच्या वेळी बीजेपीने घेतलेली होती. त्यानुसार कल हा बदललेला आहे हे जाणवत आहे. आणि आता सध्या लोकांच्या प्रतिक्रिया बघून तरी वाटतंय की गट आहे हा शिंदे गटाकडे कल दिसतो आहे. तरी आम्हाला वाटतं की तरी पण लोकांच्या निर्णयाचं आम्ही स्वागतच करेन. जो असेल तो कार्य हे सुरूच राहील, कोणाकडेही कल जाऊ दे, पण समाजसेवा ही आपल्याला करायची आहे. त्या दृष्टिकोनातून आपण कंटिन्यू लोकांच्या हितासाठी झगडत राहू.
धन्यवाद.
आपल्या मार्फत आवाहन करतो की मतदान हा हक्क आपला भरपूर मूल्यवान आहे आणि तो हक्क सर्वांनी बजावावा. आणि आपण मतदान करत नाही याचाच अर्थ असा होतो की योग्य उमेदवार या ठिकाणी निवडून येत नाही. त्याचं सगळ्यात मोठं कारण आहे की मतदारचा टक्का जो घटत चालला आहे तो जास्तीत जास्त वाढला पाहिजे. यंग जनरेशन म्हणा, आताच्या तारखेला बऱ्याच प्रमाणे मतदान राजकारण बेकार आहे, पण राजकारणात आपण उतरलो नाही तरी मतदान करण्याचा जो हक्क आहे तो पार पडला पाहिजे.
मतदान होण्याकरिता बहुमताने मतदानाकडे लोकांनी मार्गक्रमण करण्याकरता त्या मतदारांना घरातून मतदान केंद्रापर्यंत नेण्याकरिता तुमच्याकडून नेमकं काय होतं?
तुमच्या बघत असाल या ठिकाणी प्रत्येक पक्षाने आपापल्या परीने जे चालता येत नाही त्यांना काही वाहनाद्वारे तिथपर्यंत मतदारसंघापर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था केलेली आहे. काही स्वतः जे आमचे सर्व कार्यकर्ते ते बाईकवरती राहून त्यांना तिथपर्यंत पोहोचवत आहेत की ज्यांना तिथपर्यंत पोहोचताना काही आणि अधिकारानुसार ज्यांना बेड रेस्ट आहे म्हणजे उठूच शकत नाही त्यांच्यापर्यंत अधिकारी येऊन वोटिंग करून गेलेले आहेत.
राष्ट्रीय लोकशाहीच्या राष्ट्रीय उत्सवात मतदानाचा अधिकार वरळीकर पूर्ण क्षमतेने पूर्ण करतील. जास्तीत जास्त मतांनी आपला उमेदवार निवडून आणण्याकरता त्यांचा प्रयत्न राहील. पाहू येत्या 23 तारखेला नेमका निकाल काय येतो आणि वरळीकर नेमका कोणता गुलाल उधळतात ते. धन्यवाद.